नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर अवकाली आहे तेहतीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती पुढील बाजार समिती कारंजा अवकाली आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पासष्ट रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली एक हजार बत्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे लाल तूर. धुळे अवकाली अठ्ठेचाळीस क्विंटल, कमाल दर पाच हजार आठशे नव्वद रुपये जात आहे लाल तूर. यवतमाळ अवकाली दोनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमाल दर सहा हजार सातशे रुपये जात आहे लाल तूर. परभणी अव.